आपल्याच या भागातील PJ Marathi news channel हे आपल्या शेतकऱ्यांचे, सामान्य जनतेचे, गोरगरिबांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे आणि परखडपणाने हे प्रश्न मांडणारं हे एक आपल्या सर्वांच्या हिताचं न्यूज चॅनल आहे आणि अवघ्या 2 वर्षामध्येच हे चॅनल लोकप्रिय झालेले आहे. या चॅनलला मी माझ्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि येणाऱ्या दीपावलीच्या सुद्धा आपणा सर्वांना माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने आणि या चॅनलच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देते. ही दीपावली आपली सर्वांची आनंदाची, उत्साहाची जावो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते.
सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ Marathi news चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ ऐश्वर्याताई गाडेकर, जिल्हाध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा, छत्रपती संभाजीनगर उत्तर ग्रामीण तथा माजी पंचायत समिती सदस्य, फुलंब्री. श्री अभिषेक पाटील गाडेकर, संस्थापक अध्यक्ष, राजमुद्रा सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ Marathi news चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मंगेश पाटील मेटे, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, फुलंब्री. श्री सतीश पाटील मेटे, यशराज कन्स्ट्रक्शन, छत्रपती संभाजीनगर. श्री पांडुरंग पाटील मेटे, युवा उद्योजक, छत्रपती संभाजीनगर. सौजन्य यशराज कन्स्ट्रक्शन, छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार. आपल्या विभागातील PJ Marathi news channel हे एक अग्रगण्य चॅनल आहे. त्यांचा दुसरा वर्धापन दिन हा साजरा होत आहे. मी माझ्याकडनं PJ चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. सदरील चॅनलने आतापर्यंत आपण जर बघितलं तर शेतकऱ्याचे मोठे प्रश्न असतील, कामगाराचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न असतील, तालुक्यातील राजकीय घडामोडीवरही त्यांनी अनेक वेळेस जी सत्य बाजू आहे ती मांडण्याचं काम या PJ चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे आणि खरंच हे चॅनल निश्चितच पुढं भरभराटही होणार आहे. आणि म्हणून मी परत एकदा आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या वतीनं PJ news चॅनलला दुसऱ्या वर्धापन दिनाच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद. तसेच येणारी दिवाळी ही लखमय भरभराटीचे जावो व शेतकऱ्यावर आलेले संकट हेही या दिवाळीच्या माध्यमातून दूर हो आणि सर्व शेतकऱ्यांना, सर्व भागातील सर्व बांधवांना मी या दिवाळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी, दिवाळी सणाला सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ मराठी न्यूज चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ अनुराधाताई अतुल चव्हाण, आमदार, फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ मराठी न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संदीप पाटील बेडके, तालुका उपाध्यक्ष, युवक काँग्रेस फुलंब्री व मित्र परिवार, वडोद बाजार, जिल्हा परिषद सर्कल.
PJ Marathi news चॅनलला दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. खऱ्या अर्थानं न्यूज चॅनल ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे असतील, गोरगरिबांचे असतील, वंचितांचे असतील, यांचे प्रश्न त्यांच्या माध्यमातून ते मांडत असतात आणि त्याचाच फायदा म्हणून भविष्यामध्ये शासनाकडनं त्याचं कुठंतरी विचार केला जातो आणि त्यातूनच या सर्वांचा फायदा होण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत असतो. त्याचंच उदाहरण म्हणजे आजचं दुष्काळी परिस्थिती, अतिवृष्टी, सततचा पाऊस आणि या माध्यमातून शासनाने केलेली मोठी भरमसाठ अशी 32,000 कोटीची मदत या ठिकाणी शेतकऱ्यांना केलेली आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न या PJ Marathi news चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतात. ते खूप खूप चांगलं काम त्यांच्या हातून घडत असतं. मी त्यांना दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा असं देतो आणि सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व नागरिकांना या दिवाळीच्या निमित्तानं सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो. पुढील काळामध्ये ज्या पद्धतीनं निसर्गाचा कोप झाला तसा कोपही त्यांच्यावर होऊ नये याच्याही या ठिकाणी मी प्रार्थना ईश्वरचरणी करतो आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ Marathi news चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ मंगलाताई कापरे, तालुका प्रमुख, महिला आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, फुलंब्री. श्री अप्पासाहेब पाटील कापरे, उपविभागीय प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, वडोद बाजार सर्कल.
नमस्कार. PJ Marathi news याचा वर्धापन दिवस म्हणजेच गेल्या 2 वर्षापासून सामाजिक, राजकीय, कष्टकरी आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न सखोलाने मांडणारा हा एक न्यूज आहे आणि नुसतं मांडतच नाही तर थेट बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न जनतेपर्यंत पोहोचून त्यांना कसा न्याय मिळेल यासाठी नेहमीच झटत असतं. प्रत्येक क्षेत्रातील ज्या काही विशेष बातम्या आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे PJ Marathi news करतं. त्या माध्यमातनं यांना 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तर वर्धापन दिनाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. यापुढेही अशीच प्रगती करत राहो व सर्व गोरगरिबांचे प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडवत राहो अशा शुभेच्छा देते.
सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ Marathi news चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक जावेद खान पठाण, अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती, वडोद बाजार. आबा पाटील सर, मुख्याध्यापक. सर्जेराव बडक सर, शिक्षक. शुभेच्छुक जिल्हा परिषद शाळा वडोद वस्ती, तालुका फुलंब्री.
सप्रेम नमस्कार. अल्पावधीत PJ Marathi news चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी, दीनदुबळे, सामाजिक, राजकीयच्या प्रश्नांच्या वाचा फोडण्याचं महत्त्वपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून काम करत आहात. मी माझ्या परिवाराच्या वतीने व सर्व फुलंब्री तालुक्याच्या वतीने आपल्या चॅनलला शुभेच्छा देतो आणि सर्व फुलंब्री तालुक्यातील जनतेंना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ Marathi news चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सर्जेराव पाटील मेटे, माजी सभापती, पंचायत समिती फुलंब्री. सौ प्रीतीताई गणेश मेटे, सरपंच, जळगाव मेटे. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी, दिवाळी सणाला सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ Marathi news चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ ज्योती कृष्णा सोटप, श्री कृष्णा पाटील सोटप आणि सर्व मित्र परिवार, पाल जिल्हा परिषद सर्कल.
नमस्कार, मी गोपाळ वाघ, उपसरपंच, वडोद बाजार. आज या ठिकाणी PJ Marathi news चॅनलचं 2 वर्ष पूर्ण होत आहे आणि या 2 वर्षच्या काळामध्ये या चॅनलच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचे प्रश्न असेल, सामाजिक प्रश्न असेल, यांना वाचा फोडून या चॅनलच्या माध्यमातून त्या प्रश्नांचं उत्तर शोधून या ठिकाणी एक चांगलं काम या चॅनलच्या माध्यमातून झालेलं आहे. त्या आज त्यांना 2 वर्ष पूर्ण होत आहे. त्या 2 वर्ष पूर्तीनिमित्त, वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आपणा सर्वांना दिवाळीच्या सुद्धा शुभेच्छा देतो आणि या चॅनलची खूप खूप प्रगती हो अशी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी, दिवाळी सणाला सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ मराठी न्यूज चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संतोष पाटील मेटे, तालुका अध्यक्ष, तालुका काँग्रेस कमिटी फुलंब्री. सौ रेखा वहाटुळे, तालुका अध्यक्ष, महिला काँग्रेस फुलंब्री. इद्रिस पटेल, तालुका अध्यक्ष, अल्पसंख्याक सेल काँग्रेस फुलंब्री. श्री बाबूराव डकले, अध्यक्ष, फुलंब्री तालुका सोशल मीडिया, तसेच तालुका काँग्रेस कमिटी फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी, दिवाळी सणाला सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ मराठी न्यूज चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रवींद्र पाटील पवार, तालुका अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा वडोद बाजार मंडळ.
आपल्या भागातील PJ Marathi news channel या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी, दीन दलित, कैवारी यांचे प्रश्न सतत शासन आणि प्रशासन दरबारी मांडण्याचं काम उत्तम प्रकारे या चॅनलच्या माध्यमातून होतंय आणि त्या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचं काम आणि पाठपुरवठा या चॅनलच्या माध्यमातून सतत गेली 2 वर्ष हे चॅनल करत आहे. त्या चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी फुलंब्री तालुक्याच्या वतीनं या चॅनलला शुभेच्छा देतो आणि अशीच या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, दीन दलित, कैवारी यांचे प्रश्न मार्गी लावावे अशा शुभेच्छा देतो. तसेच येणाऱ्या दिवाळीनिमित्त सर्व फुलंब्री तालुक्यातील जनतेला मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि या दिवाळीच्या दीपक प्रमाणेच आपल्या जीवनात सुद्धा तेजोमय आपलं जीवन हो, आपल्या जीवनात प्रकाश दिव्यासारखा प्रकाश पडो ही सदिच्छा आपल्याला सर्वांना देतो आणि परत एकदा दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच PJ Marathi news चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी, दिवाळी सणाला सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ मराठी न्यूज चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पाकिजा साबेर पठाण, सरपंच, वडोद बाजार, डॉक्टर गोपाल पाटील वाघ, उपसरपंच, वडोद बाजार आणि सर्व सन्मान्य संचालक मंडळ व गावकरी मंडळी, वडोद बाजार, तालुका फुलंब्री.
सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ मराठी न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय बोरगावरच श्री शिवाजी खरात सरपंच, सौ मनीषा राजेंद्र बलांडे उपसरपंच, श्री VH Bansod ग्रामपंचायत अधिकारी, सन्माननीय सदस्य श्री सोनाजी साळवे, श्री दादासाहेब बलांडे, श्री गणेश वाघ, सौ चंद्रकला बलांडे, सौ योगिता काळे, सौ आरती बिरारे, सौ कल्पना ठोंबरे, श्री शिवाजी ठोंबरे संगणक परिचालक. स्वच्छ गाव सुंदर गाव, कर भरा, सहकार्य करा.
नमस्कार. PJ news चॅनलच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. गेल्या कित्येक वर्षापासून हे चॅनल आणि त्यांचे सर्व सहकारी आणि संचालक मंडळ शेतकऱ्याचे, महिलांचे, उद्योजकांचे, तरुणांचे अनेक प्रश्न सोडवण्याचं काम हे शासन स्तरावर हे चॅनल करत आहे. यांचे प्रतिनिधी थेट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन शेतकऱ्याची मदत कशी होईल या संदर्भात अहोरात्र काम करतात. अशा सर्व टीमच्या सहकाऱ्यांना, संचालकांना, सर्व PJ news चॅनलच्या सर्व मंडळींना या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच पद्धतीने येणाऱ्या दीपावली सणाच्या, भाऊबीजीच्या या पवित्र मांगलमय सणाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ मराठी न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक साई ज्ञानेश्वर फायबर डोअर्स. आमच्याकडे लिंबाच्या सागवणाच्या चौकटी मिळेल, तसेच सिमेटी आणि सर्व प्रकारच्या चौकटी मिळेल. तसेच फायबर लॅमिनेशन कोटिंग दरवाजे आणि विंडो, खिडक्या, हार्डवेअर सामान मिळेल. पत्ता वडोद बाजार, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. Proprietor Santosh Devidas Salpe. Mobile number 7972323273, 9923504218. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ मराठी न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत कार्यालय शेवता खुर्द बुद्रुक, श्री धर्मराज पाटील तुपे सरपंच, श्री कृष्ण पाटील तुपे उपसरपंच, श्री VH Bansod ग्रामपंचायत अधिकारी, सन्माननीय सदस्य श्री दत्ता पाटील तुपे, श्री विठ्ठल पाटील बेडके, श्रीमती रेखा तुपे, श्रीमती गिरीजाबाई तुपे, श्रीमती पल्लवी तुपे, श्रीमती लीलाबाई तुपे, श्रीमती शेख रुखयाबी, श्री गिरजुबा तुपे.
नमस्कार, जय श्रीकृष्ण. मी ज्योती कृष्णा सोटम. PJ Marathi news चॅनलला वर्धापन दिनानिमित्ताच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच बंधू भगिनी सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीने या दिवाळीला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी, दिवाळी सणाला सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. सर्व जनतेस दीपावली सणाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा आणि PJ Marathi news चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गोविंद मामा पांडेजी, मित्रमंडळ, वडोद बाजार.